इंद सदवंदियाणं तिहुवणहिद मधुर विसदवकाणं अंतातीद गुणाणं नमो जिनाणं जिदभवाणं. जय बोलो कुंद कुंदाचार्य भगवान की जय. पंचास्तिकाय संग्रहमध्ये गाथा नंबर एकशे सात चालू आहे. त्याच्यामध्ये सम्यक दर्शन ज्ञान चारित्र्याचं प्रकरण चालू आहे. काय सांगितलं? सम्यक दर्शन म्हणजे सम्मत्तं सद्दहणं भावाणं तेसिमधिगमोणाणं चारित्तं समभावो विषये सुविरूढमग्गाणं. एकशे सात नंबर आहे. हम्म. भावाणं सद्दहणं सम्मत्तम. भाव म्हणजे पदार्थ, पदार्थांचं श्रद्धान ते सम्यक दर्शन आहे असं बस अंधार पडत आहे. पुढं घे की टेबल. हम्म. पदार्थांचं श्रद्धान ते सम्यक दर्शन आहे. पदार्थांचं ज्ञान अधिगम त्याला म्हणलं सम्यक ज्ञान, आणि विषयामध्ये समभाव त्याला म्हणलं चारित्र्य. तर ते घेतलं सम्यक चारित्र्य. तर त्याच्याविषयी समयसारची एकशे पंचावन्न गाथा आहे, त्यात त्यांनी थोडासा चांगला खुलासा घेतला आहे, म्हणजे वेगळ्या वेगळ्या स्टाईलनी घेतला आहे. आपण तर असं सांगतो की श्रद्धान म्हणजे सम्यक दर्शन, ज्ञान म्हणजे सम्यक ज्ञान आणि चारित्र्य काय समताभाव म्हणजे चारित्र्य. पण त्यांनी सगळ्याला ज्ञानामध्ये घातलंय. सम्यक दर्शन म्हणजे समीचीन श्रद्धानाचं ज्ञान असं घेतलंय.
हां.
छान घेतलंय, जरा बघू. म्हणजे मी एकानं म्हणलं होतं ह्याच्यामध्ये चांगली व्याख्या घेतली आहे बघा, तर ते म्हणले सामान्यच आहे. पण मी जेव्हा वाचले ना त्यावेळेस असं वाटलं मला की त्यातनं गाभा काढायला यायला पाहिजे आपल्याला. हम्म. अथ परमार्थ मोक्ष हेतुम तेषां दर्शयती. परमार्थ मोक्षाचं हेतू काय आहे हे सांगतात, त्यांना सांगतात. कोण त्यांना आता? जीवों को परमार्थ स्वरूप मोक्ष का कारण दिखलाते है. म्हणजे मागं सांगितलं होतं जे कोणी परमार्थाला सोडून धर्म करतायत, तप करतायत, ते सगळं बालतप आहे, कुतप आहे, ह्याचं सगळ्याचं वर्णन सांगितलं. आता सांगतायत परमार्थाचं खरं प मोक्षाचं हेतू काय आहे ह्याच्यासाठी म्हणून कारण सांगतायत. जीवादी सद्दहणं सम्मत्तं तेसिमधिगमोणाणं रायादि परिहरणं चरणम एसो दुमोखपहो.
शरणं एसो दुमोक्खपहो.
समयसारची एकशे पंचावन्न गाथा ही. तर त्याच्यामध्ये सांगितलं जीवादिकांचं श्रद्धान सम्यक दर्शन आहे, त्यांचं अधिगम म्हणजे बोध सम्यक ज्ञान आहे, रागादिकांचा परिहार चारित्र आहे. अशा प्रकारे हा मोक्षपथ आहे, ह्याला मोक्ष मार्ग म्हटलेला आहे. असं तर कुंदकुंदाचार्यांनी खुलासा केला. पण अमृतचंद्राचार्यांनी थोडंसं वेगळ्या स्टाईलनी सांगितलं आहे. ॲक्च्युली भाव सगळा हाच आहे, पण तरीसुद्धा त्याच्यातून चांगलं कळत आहे. बघा काय सांगितलं, मोक्ष हेतू किल सम्यक दर्शन ज्ञान चारित्राणी, बरोबर. सम्यक दर्शन ज्ञान चारित्र हे तर खरोखर मोक्षाचं कारण आहे. किल म्हणजे निश्चयाने म्हणा, निश्चय मोक्ष मार्ग कुठला आहे? सम्यक दर्शन ज्ञान चारित्र आहे. तत्र सम्यक दर्शनम तू जीवादी श्रद्धान स्वभावेन ज्ञानस्य भवनम. सगळीकडे ज्ञानाचं परिणमन दाखवायला लागलेत बरं का, कारण तुमचं ज्ञान सगळ्याचा निर्णय करतोय. प्रवृत्ती करण्यासाठी ज्ञान हवं आहे, श्रद्धान करण्यासाठी ज्ञान हवं आहे. तेथे सम्यक दर्शन, परंतु तेथे सम्यक दर्शन तर जीवादिकांच्या श्रद्धान स्वभावाने ज्ञानाचं परिणमन. कळतंय का काय म्हणायचंय मला? श्रद्धामध्ये तुम्ही सम्यक दर्शन सांगताय, ज्ञानामध्ये सम्यक ज्ञान सांगताय आणि चारित्रमध्ये सम्यक चारित्र.
चारित्रामध्ये सम्यक चारित्र.
पण आपण हे या गुणांचं परिणमन दाखवतो, पण त्यांना काय म्हणायचंय?
ज्ञानाचंच परिणाम आहे सगळ्यात.
ज्ञानाचंच श्र सम्यक श्रद्धान. ॲक्च्युली त्यांनी सांगितलंय पुढं की ज्ञानाशी अभेद कथन केलेलं आहे. वाचते इथं मी एक मिनिट. सम्यक दर्शन जीवादिकांचं, जीवादि पदार्थों के यथार्थ श्रद्धान स्वभाव से ज्ञान का परिणमन तो सम्यक दर्शन है. काय कळलं?
आणि वास्तविक ज्ञानाचंच सगळं कार्य आहे. श्रद्धान करणं काय हे, कारण ज्ञानच जाणतंय ना.
त्यांनी पुढे एक गाथा घेतली आहे ह्याच्यामध्ये समयसारमध्ये पण कुठेतरी सर्व विशुद्ध अधिकारमध्ये की सगळं ज्ञानच आहे.
हा,
तुम्ही काय म्हणता ना, हां, सुख झालं कुठून कळालं?
ज्ञानच आहे, ज्ञानाशिवाय काय नाहीच. ज्ञानातनच कळालं प्रत्येक गुण, कारण एक ज्ञान गुणच जाणण्याचं कार्य करतंय सगळं.
ज्ञानाशिवाय कार्यच नाही. हम्म हम्म मग श्रद्धान झालं हे सुद्धा निर्णय ज्ञानातून होणार आहे. चारित्र्यामध्ये समभाव आहे हेच निर्णय पण ज्ञान करतोय. जाणल्याशिवाय तुमचं परिणमन थोडी तसं होणार आहे. मग ज्ञानाचं परिणमनच चारित्र्य आहे, ज्ञानाचं परिणमनच श्रद्धान आहे आणि ज्ञानाचं परिणमन ज्ञान आहे, हे सांगताय तिथं. जीवादिकांचं श्रद्धान स्वभावाने ज्ञानाचं भवन म्हणजे परिणमन, त्याला म्हणलं <clears throat> सम्यक दर्शन. सगळीकडे त्यांनी तिथं ज्ञानाचं परिणमन दाखवलं.
असं कसं होऊ शकतंय? मग तुम्ही एकच गुण सांगा, श्रद्धा, ज्ञान, चारित्र्य वेगळे वेगळे गुण का सांगता?
आहेत ना तिथं गुण आहेत, पण त्याला
मग तुम्ही ज्ञानातूनच सम्यक दर्शन सांगताय की ज्ञानातूनच.
जाणण्याचं कार्य, त्या गुणाला जाणण्याचं कार्य ज्ञानच करते.
श्रद्धा म्हणजे परि विश्वास आहे, श्रद्धा म्हणजे प्रतीती आहे, रुची आहे.
मग कुठं विश्वास केला? ज्ञानामध्येच केला ना.
पण श्रद्धेचं परिणमन स्वतंत्र नाही का मग तिथं?
झालंय की, काही नाही म्हणत नाही, परिणमन झालंय की, पण ते जाणलं कुणी?
हम्म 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 जसं हम्म हम्म
जसं मला क्रोध झाला हे सुद्धा जाणलं कुणी? विकार परिणमन झालं हे सुद्धा जाणण्याचं कार्य ज्ञानच करतंय.
हम्म
एक ज्ञान बाजूला काढलं तर काहीच नाही, सगळं अचेतन होऊन जाईल.
बरोबर. म्हणजे प्रत्येक गुण तर परिणमन करत आहे, पण त्याच्यात निर्णय करण्याची क्षमता नाही आहे. म्हणून श्रद्धान समीचीन झालं हे सुद्धा ज्ञानाने सांगितलं. चारित्र्यामध्ये समभाव आला हे सुद्धा ज्ञानातून कळालं. एक्झाम्पल एक, कारण ज्ञान स्वपरप्रकाशी आहे. तुम्ही इथं बल्ब लावलाय, हम्म त्याचा प्रकाश पडतोय, कोणाला समजलं?
ज्ञान म्हणजे ज्ञान त्या गुणात परिणमन करतंय असं नाही, परिणमन त्याची त्याची योग्यतेने होतंय, पण ज्ञान जाणतंय ना हे परिणमन झालंय.
बल्बला. हम्म हा, ज्ञान कोणाचं परिणमन करवत नाहीये, फक्त ज्ञान काय करतंय, याच्यात परिणमन जे झालं त्याला जाणतंय, म्हणून त्याला म्हणलं ज्ञानाचं परिणमन म्हणजे सम्यक दर्शन झालं.
हम्म.
ॲक्च्युली श्रद्धेचं परिणमन श्रद्धेमध्येच, ज्ञानाचं ज्ञानामध्येच, पण ज्ञानच सर्व गुणांचं परिणमन, सगळ्या पर्यायांचं प- जाणण्याचं कार्य ज्ञान करतंय.
जाणतंय.
ह्याच्यासाठी मोक्ष के कारण निश्चय से सम्यक दर्शन ज्ञान चारित्र है. जीवादि पदार्थों के यथार्थ श्रद्धान स्वभाव से ज्ञान का परिणमन तो सम्यक दर्शन है. हम्म? जीवादिकांचं यथार्थ श्रद्धान रूपाने ज्ञानाचं परिणमन जे झालं त्याला म्हणलं सम्यक दर्शन. सम्यक ज्ञान का नाही म्हणायचं त्याला?
श्रद्धेचा गुण गुणाचं जाणलंय ना, श्रद्धा गुणाचं जाणलंय,
श्रद्धेचं स्वभाव रूपाने परिणमन झालेलं ज्ञानाने जाणलंय, हम्म त्यामुळं त्याला सम्यक दर्शन असं नाव दिलं.
परिणमन जाणलंय, म्हणून ते सम्यक दर्शन.
पुढं जीवादी ज्ञान स्वभावेन ज्ञानस्य भवनम ज्ञानम.
ज्ञानाचं जाणलं,
जीवादी पदार्थांच्या ज्ञान स्वभावाने ज्ञान होणं, ज्ञान स्वभाव रूपाने ज्ञान होणं हे सम्यक ज्ञान आहे. त्या सगळ्या जीवादी पदार्थांचं श्रद्धान रूपाने ज्ञानाचं परिणमन सम्यक दर्शन आहे, ज्ञान रूपाने परिणमन सम्यक ज्ञान आहे.
ज्ञान रूपाने सम्यक ज्ञान.
हम्म रागादी परिहरण स्वभावेन ज्ञानस्य भवनम चारित्रम. काय कळलं? तथा रागादि के त्याग स्वभाव से ज्ञान का होना सम्यक चारित्र है.
रागादीचा
रागाधिकांचा परिहार झालाय किंवा आता रागादी उत्पन्न नाही झाले, कोणाला समजलं? चारित्र्याला किती समजलं? चारित्र्य हे अचेतन म्हणलं गेलं की तुम्ही पास झाला नापास झाला काय असेल ते. हम्म? मला सांगा, ते एकच तुम्हाला हातात कागद मिळालं, तुमच्या सगळ्या गुणांचं परिणमन एका वेळी झालं का नंतर नंतर हळूहळू झालं? म्हणजे आनंद झाला, परत ते काय ज्ञान झालं, परत ते हम्म?
एकाच वेळी झालं.
म्हणजे सगळं कार्य एका वेळी चालू आहे ना. दिसताना तुम्हाला दिसेल की एकानंतर एक होतंय किंवा नंतर काहीतरी तुम्ही सेलिब्रेट केला वगैरे असं, पण कार्य तर सगळं एका वेळीच चालू आहे. मग तसं म्हटलं की
किंवा सांगताना क्रम येतो, सांगताना क्रम येतो जाणलं.
सांगताना हम्म बरोबर, सांगण्यामध्ये क्रम आहे, पण त्या शुद्धतेमध्ये ज्या समयाला शुद्धता प्रकट होणार आहे त्याच समयाला सगळ्या गुणांमध्ये होणार, एकानंतर एक होणार असं नाही. मग हेच तर चुकलं ना सगळीकडे, जिथं मान्यता घेतली लोकांनी. काय चौथ्या गुणस्थानामध्ये काय होतं? कोण कोण आहेत माझ्यासमोर मान्यतेवाले?
श्रद्धा समीचीन होती.
हम्म पुढं ज्ञान,
हा, नंतर ज्ञान समीचीन होतं, नंतर चारित्र्य.
मग चारित्र्य कुठं होतंय?
तेरा चौदाव्यात.
होय, लयच वर गेलाय तुम्ही. <laughs> मी दहाव्यात म्हणाले, तुम्ही बाराच्या वर गेलात. <laughs> म्हणजे असं लोकांनी काय केलं हो, सगळ्या गुणांना तोडून टाकलं. हम्म आणि मग तुमच्या सूत्रामध्ये पण किती बाधा येईल. हम्म सम्यक दर्शन, ज्ञान, चारित्र आणि मोक्ष मार्ग हा असं म्हणलंय तर ते सिद्ध होणार नाही, कारण सम्यक दर्शन आणि सम्यक ज्ञान चतुर्थ गुणस्थानात प्राप्त झालं आणि चारित्र कुठं झालं हो? का? कारण दिसलं नाही तुम्हाला चतुर्थ. श्रद्धा गुणाचं समीचीन परिणमन म्हणजे सम्यक दर्शन आहे.
उपचारित सद्भूत.
लॉक किया जाय. बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर आहे, लय विचार करू नका. उपचरित सद्भूत व्यवहार नाही आहे, कारण उपचरित का म्हणलं? पर्यायाचं कथन आहे, सम्यक दर्शन ही पर्याय आहे. हम्म किंवा मग आता सम्यक दर्शन पर्यायच आहे. हम्म मग जेव्हा म्हणलं की
अनु अनुपचारित मध्ये पण पर्यायच येणार ना? अनुपचारित सद्भूत मध्ये
अनुपचरितमध्ये गुण येतात, गुण येतात
तुम्ही श्रद्धा घेतला म्हटल्यावर
गुण.
उपचार न करता.
नॉलेज.
हा बरोबर, श्रद्धा गुण घेतलं तर त्या सम्यक दर्शनाचा आधार श्रद्धा गुण आहे असं म्हटलं तर तो अनुपचरित सद्भूत व्यवहार नाही झाला. उपचार आणि कथन जोडलंय ना, म्हणजे ते त्रिकाली नाही आहे त्याचा स्वभाव, त्याच्याबरोबर त्रिकाली राहणार नाही आहे. जेव्हा अनुपचरित म्हणताना उपचार न करता वास्तविक संबंध आहे, तो फक्त भेद करून सांगितलाय म्हणून त्याला व्यवहार म्हणलं. मग जेव्हा काय केलं, श्रद्धा गुण, ज्ञान गुण, चारित्र गुण हे सांगितलं त्यावेळेस व्यवहार नाही झाला, अनुपचरित सद्भूत. आणि जेव्हा श्रद्धावान जीव म्हटलं तर
उपचरित सद्भूत.
आ आ आ श्रद्धावान
श्रद्धावान जीव.
अभेद वृत्ती.
अभेदवृत्ती झालं, निश्चय नाही झाला. हम्म म्हणून सांगितलं जेव्हा श्रद्धेचं परिणमन घेतलं तर उपचरित सद्भूत व्यवहार नाही. आता मला अनुपचरित असद्भूतचं उदाहरण सांगा, याच रिलेटेड,
केवल ज्ञान.
मिथ्या.
ह्याच रिलेटेड सांगायचं.
गुण गुण.
नाही, अनुपचरित असद्भूत ना.
मी काय विचारले? अनुपचरित असद्भूत मध्ये घालायचंय तुम्हाला.
हा, मिथ्या मिथ्या दर्शन.
कुठं जाणार मिथ्या दर्शन?
ज्ञानी जीव.
नाही,
ज्ञानी जीव किधर जाएगा? सम अभेद वृत्ति में जाएगा, निश्चय नहीं होगा वो.
अभेद वृत्ती.
अनुपचरित असद्भूत मध्ये कसं घालायचं?
ज्ञान गुण.
जीव जीव का ज्ञान गुण.
असद्भूत म्हणतेय मी भाभी, सद्भूत नव्हे.
राग द्वेष, राग द्वेष.
नाही, आता तुम्ही मास्टर झालाय सगळे आणि तुम्ही असे उत्तर द्यायला लागलाय.
अनुपचरित असद्भूत.
बोले.
श-
हम्म
शरीर सम सम्यक दर्शन.
सम्यक दृष्टी श्रेणिक म्हणा, कुठं गेला हो?
हा.
हम्म श्रेणिक हे आता त्या शरीर असं धरा, त्याच्या पर्यायाने सहित मनुष्य जसं म्हणता तुम्ही, सम्यक दृष्टी मनुष्य म्हणा, नाहीतर मग श्रेणिक म्हणा. कुठं गेलं ते?
अनुपचरित मध्ये अनुपचरित असं.
अनुपचरित असद्भूत व्यवहार नाही. आता उपचरित असद्भूत सांगा. किती अवघड चाललंय ना, मी किती अभ्यास करत असेल तुम्हाला द्यायला. <laughs> हम्म
श्रेणिक राजाची सम्यक दर्शन परे नाही, उपचरित असद्भूत का?
हम्म बोल बोल. घेतलं होतं एकदा आपण हे, बहुतेक हेच उदाहरण घेतलं होतं नयांचं जेव्हा चर्चा घेतली तेव्हा. सर्वथा भिन्न असलेल्याच लावायचं आहे ना तुम्हाला, प्रदेश भेद असणारा.
हं. शरीर, दुकान, मकान आदि.
हाँ, अभी इधर शरीर मकान दुकान नहीं आएगा ना.
कर्मों के उपशम से सम्यक दर्शन हुआ.
कुठं गेलं ते?
द्रव्य कर्म म्हणजे
अनुपचरित असद्भूत.
देवशास्त्र गुरु के श्रद्धा से सम्यक दर्शन हुआ.
बराबर आएगा क्या? देवशास्त्र गुरु के निमित्त से ऐसा बोलो, मतलब मुझे सम्यक दर्शन हुआ तो देवशास्त्र गुरु निमित्त है. हम्म सर्वथा भिन्न पदार्थ हो गए ना, तो मेरे सम्यक दर्शन में वो कारण है ऐसा अगर आप बता रहे हैं निमित्त दृष्टि से भी, तो वो उपचरित असद्भूत व्यवहार नहीं होगा.
उपचरित असत बोल.
हम्म कुठल्याही भिन्न द्रव्यक्षेत्र काल भाव लावा तर त्याचं जेव्हा आपल्याशी रिलेशन दाखवतो त्यावेळेस ते उपचरित असद्भूत व्यवहार नाही होईल. आपण घेतलं होतं काय, श्रेणिक पहिल्या नरकात आहे, सम्यक दृष्टी श्रेणिकचं पहिलं नरक असं आपण घेतलं होतं ना, किंवा पहिल्या नरकातील सम्यक दृष्टी श्रेणिक. मग जेव्हा त्या नरकाशी संबंध दाखवला होता त्यावेळेस ते उपचरित असद्भूत व्यवहार नाही घेतलं होतं. ठीक आहे, काय समजलं ह्याच्यामध्ये? सम्यक दर्शन तर आपण नेहमी हेच ऐकले की श्रद्धानाचं परिणमन म्हणजे सम्यक दर्शन आहे, ज्ञानाचं परिणमन सम्यक ज्ञान आहे आणि चारित्र्याचं परिणमन सम्यक चारित्र्य आहे. उद्यासाठी एक अभ्यास देऊ का तुम्हाला? आधीचेच अभ्यास राहिलेत म्हणा अजून किती. काय सर्व विशुद्ध अधिकारमध्ये का कुठंतरी त्यांनी असं घटवलंय, मला नाही लक्षात आहे, फक्त जर असं अर्ध बहुतेक समयसार गेल्यावर पुढं असेल. त्यांनी एक गाथा अशी घेतली आहे की ज्ञानच श्रद्धा नाही, ज्ञानच ज्ञान आहे, ज्ञानच चारित्र्य आहे, ज्ञानच आनंद आहे, असं सगळं ज्ञानामध्ये घातलंय, ज्ञानाशी अभेद करून कथन केलंय. अशी एक गाथा आहे का टीका आहे त्याच्यामध्ये, मला फक्त ती बघून तुम्ही सांगणार आहे उद्या. हम्म, सगळा अभ्यास मीच करायचा, तुम्ही कधी करायचा समयसारमध्ये?
समयसार मध्ये का?
असं तुम्ही जरी हिंदीतनं बघितला तरी पण समजेल तुम्हाला, किंवा आत्ताच बघताय का?
समयसार मध्ये आत्ता घेतली.
<laughs>
ओके, पण आत्ता घेतलेली नाही, त्याच्या पुढं.
नाही नाही, हे नव्हे, हे तर नाही नाही हे नाही.
नाही नाही, आत्ता घेतलेली नाही, त्याच्या पुढची.
हम्म हम्म सगळ्याला ज्ञान रूपाने दाखवले त्यांनी, त्यामुळं ते जरासं शोधा आणि सांगा मला कुठे घेतले, म्हणजे ह्याचा खुलासा करण्यासाठी मला ते दाखवावं वाटलं. तर ज्ञानाचं परिणमनच सम्यक दर्शन आहे, सम्यक ज्ञान आहे आणि सम्यक चारित्र्य आहे, असं ज्ञानाशी अभेद करून जेव्हा कथन करतो त्यावेळेस तो आत्माच आहे. हम्म. <clears throat> जसं सांगतो आपण कुठं सात नंबरच्या गाथेमध्ये समयसारच्या म्हणा, बघून म्हणणार आहे होय. आता चारशे पंधरा पाठ करायचे आहेत आपल्याला आणि तुम्ही हम्म
व्यवहारे नुमदिसदी.
नाणीस चरित्तदंसणं नाणं
नवीनानं चरितं न दंसनं जानगो सुतो.
न चरित्तम. हम्म असं तुम्हाला स्टार्टअप करून द्यायचं काय? <laughs> व्यवहारेण उवदिस्सई, व्यवहार न्यायाने सांगितलं गेलं की ज्ञानीचे श्रद्धा, ज्ञान, दर्शन हे सगळे गुण आहेत. तेव्हा हे भेद केला. आणि जेव्हा नवीनाणम न दंसनम न चरित्तम जाणगो शुद्धो, कसा आहे ज्ञानी? अभेद विवक्षेने, व्यव निश्चयनयाने, परमार्थाने श्रद्धा, ज्ञान, चारित्र अभेद करून बघितला तर तो न श्रद्धा आहे, न ज्ञान आहे, न चारित्र आहे, असा तो जीव अखंड आहे.
ही चारशे तीन नंबरची गाथा येईल का?
आता मला बघायला टाइम नाही.
जम्हा जाणदी निच्चम तम्हा जीवो
गाथा नाही, टीकेमध्ये आलेलं मला बघावं लागेल आता, माझं नाही लक्षात आता, बघून सांगते मी पण. त्यांनी सांगितलं चारशे तीन, बघून घ्या, ऐकलो तुम्हाला. हम्म तर आपण जेव्हा जाणणार आहे स्वतःला, तर आपण पण जेव्हा जाणीवेत घेतो त्यावेळेस असं नाही विचार करत मी आता श्रद्धानाचं श्रद्धा गुणाला जाणतोय, ज्ञान गुणाला जाणतोय, चारित्र गुणाला जाणतोय, असं थोडी भेद विवक्षेने आपण त्या गुणांना पकडू शकतो. अभेद अनंत गुणांचा पिंड असा आपण आत्मा अनुभूतीत घेतोय. कथन करताना असे सगळे भेद आले, पण वेगळे वेगळे एक एक गुण तुम्ही जाणा म्हटलं तर तुम्ही कथन करू शकताय, पण जेव्हा ग्रहण करता त्यावेळेस अनंत गुणांचा पिंड आत्माच आपण ग्रहण करतो. म्हणून तिथं सांगितलं गेलं की जेव्हा तुम्ही आत्म्याला जाणला त्यावेळेस त्या सगळ्या गुणांमध्ये शुद्ध रूपाने परिणमन सुरू झालं. म्हणून अशा शुद्ध स्वभावाला जाणा तर आत्मा आपल्याला सहज समीचीन ग्रहण होणार. हो.
तीनशे नव्वद पासून चारशे चार पर्यंत गाथा सगळ्या ज्ञानाच्याच आहेत.
ज्ञानावर.
नाही नाही, असं स्पेसिफिक शब्द आहेत. ज्ञान श्रद्धा नाही, ज्ञान दर्शन आहे, ज्ञान आनंद गुण आहे, हे असं सगळं त्यांनी आनंद म्हणजे ज्ञान आहे असं सगळं ज्ञानामध्ये घातलेलं आहे.
ज्ञान काय नाही ते बी.
बघावं लागेल. हम्म तसं बघा. हो, करा की थोडं दिवसभरात अभ्यास, चालत नाही आत्ताच करायचं आहे सगळं. जाणा हा मी अनंत गुणांचा पिंड स्वरूप शुद्ध आत्मा आहे, श्रद्धावान आहे, ज्ञानवान आहे, चारित्रवान आहे, आनंदाने परिपूर्ण आहे. शुद्धोहम अभेदस्वरूपोहम जीवोहम. ओम.
विसर्जन. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आर्याणं नमो वज्जायाणं नमो लोये सौसाहुणं.